करायचं. आपल्याला माहिती आहे, डिव्हिजन करत असताना दोघांना होल नंबर मध्ये कन्वर्ट करा. पॉइंट फोर आणि झिरो पॉइंट वन सिक्स लक्षात ठेवा. पॉइंट फोर बरोबर झिरो ठेवला तर चालतोय. पॉइंट फोर बरोबर झिरो ठेवला तर चालतोय. दोघे दोघांचे जे डिजिट आहे ते सेम केले आपण. ओके, आता यांना होल नंबरच्या बाहेर काढलं, याला म्हटलं forty. Zero point one six डेसिमलच्या बाहेर काढला, याला म्हटलं सिक्स्टी सिक्स्टीन. ओके, डेसिमल नंतर तर सेम नंबर आहे दोघांमध्ये, बरोबर आहे का? डेसिमल नंतर दोघांमध्ये सेम डिजिट आहेत. Four zero two digit, one six two digit. आता काय करायचं? फोर जर दोघांमध्ये सेम डिजिट असेल तर या नंबरमध्ये फोर्टी आणि सिक्स्टीन मध्ये काहीही चेंज होणार नाही. डेसिमल नंतर जर सेम डिजिट असेल तर फोर्टी आणि सिक्स्टीन मध्ये चेंज होणार नाही. आता फोर्टीला सिक्स्टीन ने डिवाइड करा. Sixteen two jar thirty two, remaining राहिले एट. सिक्स्टीनच्या टेबलमध्ये एट नाही, जोडीला घेतला झिरो. जोडीला झिरो घेतल्यामुळे आन्सर मध्ये ठेवला डेसिमल. सिक्स्टीनचा टेबल एटी पर्यंत, sixteen five jar eighty, remaining राहिले झिरो. आन्सर आलं याचं टू पॉइंट फाईव्ह. आता येथे आहे डेसिमल नंतर टू डिजिट, येथे आहे डेसिमल नंतर वन डिजिट. काय आहे? डेसिमल नंतर वन डिजिट आहे. येथे जर टू डिजिट आहेत तर येथे पण टू डिजिट घ्यायचे, येथे झिरो ठेवायचा समजण्यासाठी. याला डेसिमलच्या बाहेर काढलं, याला म्हटलं सेव्हन्टी, याला डेसिमलच्या बाहेर काढलं, याला म्हटलं थर्टी फाईव्ह. एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, दोघांमध्ये डेसिमल नंतर सेम डिजिट आहेत. झिरो पॉईंट सेव्हन झिरो आणि थ्री फाईव्ह डिजिट सेम आहे. याचा अर्थ थर्टी आणि सेव्हन्टी मध्ये चेंज होणार नाही. थर्टीने थर्टी फाईव्ह ने सेव्हन्टीला डिवाइड केलं, आन्सर आलं टू. याचा अर्थ झिरो पॉईंट सेव्हन ला झिरो पॉईंट थ्री फाईव्ह ने जर डिवाइड केलं तर आन्सर will be to. आता समजलं का मला सांगा?
झिरो पॉइंट फोर आणि झिरो पॉइंट एट दोघांमध्ये डेसिमल नंतर सेम डिजिट आहेत. याला फोर म्हणायचं, याला एट म्हणायचं. डेसिमल नंतर सेम डिजिट असल्यामुळे डेसिमल नंतर सेम डिजिट असल्यामुळे फोर आणि एट मध्ये काही चेंज होणार नाही. एट ने फोर ला डिवाइड करा. आता एटच्या टेबलमध्ये फोर आहे का? नाही. एटच्या टेबलमध्ये फोर नाही. जोडीला झिरो घेतला म्हणून आन्सर मध्ये ठेवला डेसिमल. आन्सर मध्ये डेसिमल का ठेवला माहितीये? आन्सर मध्ये we put decimal in the answer because we take zero with four. Eight ने फोर्टीला डिवाइड केलं, एट फाईव्ह जार फोर्टी, याचा आन्सर मिळालं झिरो पॉईंट फाईव्ह. कशाचं? झिरो पॉईंट फोर ला झिरो पॉईंट एट ने जर डिवाइड केलं, आन्सर मिळतंय झिरो पॉईंट फाईव्ह. आता मला सांगा, समजलं का? परत एकदा काय करायचं? पॉइंट वन फाईव्ह ला डेसिमलच्या बाहेर काढा. याला म्हणणार आपण फिफ्टीन. डेसिमलच्या बाहेर काढलंय समजण्यासाठी याला होल नंबर मध्ये कन्वर्ट केले आपण, याला म्हणतोय आपण फिफ्टीन. मला सांगा, फाईव्ह बरोबर डेसिमल डिजिट्स आहे का? With this five there is no decimal digit. नाहीये. झिरो पॉईंट वन फाईव्ह बरोबर टू डिजिट आहे डेसिमल नंतर आणि फाईव्ह बरोबर नाही. याचा अर्थ हे टू डिजिट म्हणजे फाईव्ह बरोबर टू झिरो ठेवायचे. फाईव्ह बरोबर टू झिरो का ठेवले? फाईव्ह बरोबर टू झिरो का ठेवले? फाईव्ह बरोबर टू झिरो आपण ठेवले कारण झिरो पॉईंट वन फाईव्ह बरोबर टू डिजिट आहेत डेसिमल नंतर आणि फाईव्ह बरोबर नाही. येथे झिरो आहे, या टू मधनं झिरो मायनस केला, टू डिजिट. टू डिजिट म्हणजे टू झिरो आणि हे टू झिरो ज्याच्या बरोबर नाहीये डिजिट डेसिमल नंतर त्याच्या बरोबर ठेवायचे. याचा अर्थ फाईव्ह हंड्रेड ने फिफ्टीन ला डिवाइड करा. आता मला सगळ्यांनी सांगायचं, लक्ष द्यायचं, नाही सांगितलं तरी लक्ष द्या, चॅटबॉक्स मध्ये विचारणार आहे मी. ऐका, फाईव्ह हंड्रेड च्या टेबलमध्ये फिफ्टीन आहे का? नाही. फाईव्ह हंड्रेडच्या टेबलमध्ये फिफ्टीन नाही. आपण जोडीला झिरो घेऊया. आता जोडीला झिरो घेतला म्हणून अँसर मध्ये ठेवला डेसिमल. फिफ्टीनच्या जोडीला झिरो घेतला म्हणून अँसर मध्ये डेसिमल ठेवला. लक्ष देऊन ऐका, नंतर सॉल्व्ह करायचंच आहे. डेसिमल ठेवला. आता मला सांगा, फाईव्ह हंड्रेडच्या टेबलमध्ये वन हंड्रेड फिफ्टी आहे का? नाही. परत एक झिरो घ्या. वन हंड्रेड फिफ्टी बरोबर एक झिरो घ्या डिवाइड होण्यासाठी. इथे झिरो घेतला म्हणून अँसर मध्ये पण झिरो ठेवला. डेसिमल नंतर एक एक्स्ट्रा झिरो घेतला म्हणून डेसिमल नंतर एक एक्स्ट्रा झिरो ठेवला. फाईव्ह हंड्रेडच्या टेबलमध्ये फिफ्टीन हंड्रेड आहे. Five hundred three jar fifteen hundred, remaining राहिले झिरो. अँसर मिळालं आपल्याला झिरो पॉईंट वन फाईव्ह ला जर फाईव्ह ने डिवाइड केलं, अँसर मिळतंय zero point zero three. This is our answer. Twenty one point four divide by twenty. दोघांना होल नंबर मध्ये कन्वर्ट करा. वन पॉईंट फोर ला म्हणायचं फोर्टीन. गणित समजण्यासाठी डेसिमलच्या बाहेर काढतो आपण नंबर्सला, डिजिट्सला. आता ट्वेंटी बरोबर डिजिट आहे का? या ट्वेंटी बरोबर डेसिमल आहे का? नाही. ट्वेंटी बरोबर डेसिमल नाही, त्याला आहे तसं ठेवा. आता वन पॉईंट फोर बरोबर वन डिजिट आहे आफ्टर डेसिमल, डेसिमल नंतर वन डिजिट आहे आणि ट्वेंटी बरोबर झिरो डिजिट आहे. वन मायनस झिरो करा, मिळाला आपल्याला वन. हा वन म्हणजे वन झिरो असतो आणि हा वन झिरो कोठे ठेवायचा माहितीये? जेथे डिजिट नाही तेथे ठेवायचा. ट्वेंटी बरोबर ठेवला. आता फोर्टीन ला टू हंड्रेड ने डिवाइड करायचं. आता two hundred is greater than fourteen. आता टू हंड्रेडच्या टेबलमध्ये फोर्टीन नाहीये. फोर्टीनच्या जोडीला झिरो ठेवला, फोर्टीनच्या जोडीला झिरो ठेवला म्हणून अँसर मध्ये डेसिमल ठेवला. अँसर मध्ये डेसिमल का ठेवला समजलं? अँसर मध्ये डेसिमल ठेवला कारण फोर्टीनच्या जोडीला झिरो ठेवल्यावर one hundred forty to हंड्रेडच्या टेबलमध्ये नाही.
जोडीला झिरो घेतला नाहीये, अजून एक झिरो घेतला. आता टू हंड्रेडच्या टेबलमध्ये फोर्टीन हंड्रेड आहे. अजून एक झिरो घेतला म्हणून अँसर मध्ये झिरो ठेवला. Two hundred seven jar fourteen hundred. याचं अँसर मिळालं आपल्याला zero point zero seven. Okay, दोन्ही नंबर्स डिजिट्स मध्ये आहे. फर्स्ट नंबर मध्ये डेसिमल नंतर टू डिजिट आहे बघा, झिरो आणि एट टू डिजिट आहेत डेसिमल नंतर. याला म्हणायचं एट आणि याला म्हणायचं फोर. दोघांना होल नंबरच्या बाहेर काढलं आपण. काय केलं? दोघांनाही होल नंबरच्या बाहेर काढलं. एकाला म्हटलं एट, एकाला म्हटलंय फोर. दोघांना होल नंबरच्या बाहेर काढलं, सॉरी, डेसिमलच्या बाहेर काढलंय. एकाला म्हटलंय एट, एकाला म्हटलंय फोर. होल नंबर मध्ये घेतल्यामुळे काय होतं माहितीये आपल्याला? डिव्हिजन करायला सोपं जात आहे. आता येथे थोडस मी थांबतो आणि तुम्हाला विचारतो एवढं. सेकंड स्टेप मध्ये काय करायचं? डेसिमल नंतरचे डिजिट मोजा. झिरो पॉइंट झिरो एट मध्ये टू डिजिट आहेत आणि झिरो पॉइंट झिरो फोर मध्ये वन डिजिट आहे डेसिमल नंतर. हा जो डेसिमल दिसतोय, या डेसिमल नंतर झिरो आणि eight two digit, point four point नंतर वन डिजिट. काय करायचं? टू डिजिट मधनं वन डिजिट मायनस करायचा, राहिला वन डिजिट. हा वन डिजिट म्हणजे वन झिरो. हा एक झिरो कोठे ठेवायचा? जेथे कमी आहे तेथे. कमी कुठे? झिरो पॉईंट फोर मध्ये एक डिजिट आहे, झिरो पॉईंट झिरो एट मध्ये टू डिजिट आहे. कमी जेथे आहे तेथे ठेवायचा. खाली ठेवला मी. एट ला डिवाइड करायचं फोर्टीने. आता मला सांगा, फोर्टीच्या टेबलमध्ये इथे थांबतो थोडा वेळ मी आणि तुम्हाला विचारतो, इथपर्यंत स्टेप समजली का? फोर्टीने एट ला डिवाइड करूया. फोर्टीने एट ला डिवाइड करूया. फोर्टीच्या टेबलमध्ये एट नाही, फोर्टीच्या टेबलमध्ये एट नाही. मग फोर्टीच्या टेबलमध्ये एट येण्यासाठी, फोर्टीने एट या नंबरला डिवाइड होण्यासाठी जोडीला घ्यायचा झिरो. एटच्या जोडीला झिरो घेतला म्हणून अँसर मध्ये ठेवला डेसिमल. डेसिमल अँसर मध्ये का ठेवला? डेसिमल आन्सर मध्ये का ठेवला? कारण एट बरोबर जोडीला झिरो घेतला म्हणून डेसिमल ठेवला आपण अँसर मध्ये, कोशंट मध्ये. आता फोर्टीच्या टेबलमध्ये एटी आहे. Forty two jar eighty.
Zero point two answer मिळालं आपल्याला या क्वेश्चनचं. यांना होल नंबर मध्ये कन्वर्ट करा. याला म्हणायचं फिफ्टीन, याला म्हणायचं एटी. आता येथे डेसिमल नंतर वन डिजिट आहे आणि एटी बरोबर डेसिमल नंतर झिरो डिजिट आहे. वन मधनं झिरो गेला, वन डिजिट. हा वन डिजिट म्हणजे काय असतोय? One zero. जेथे डिजिट नाही तेथे झिरो ठेवायचा. आता डिजिट एटी बरोबर नाही तेथे ठेवला बघा एट हंड्रेड. एट हंड्रेड ने फिफ्टीन ला डिवाइड करा. चला, एट हंड्रेडच्या टेबलमध्ये फिफ्टीन आहे का अजिंक्य पाटील? एट हंड्रेडच्या टेबलमध्ये फिफ्टीन आहे का? नाही. आन्सर मध्ये ठेवला डेसिमल, येथे घेतला झिरो. डेसिमल बरोबर पहिला झिरो घेतला आपण. आता एट हंड्रेडच्या टेबलमध्ये वन हंड्रेड फिफ्टी नाही, पुन्हा झिरो घेतला, आन्सर मध्ये झिरो ठेवला. Eight hundred one jar eight hundred, remaining राहिले सेवन हंड्रेड. आता एट हंड्रेडच्या टेबलमध्ये सेवन हंड्रेड नाहीये, एक झिरो घेतला आपण, बरोबर काय घेतला? एक zero. Eight hundred eight jar six thousand four hundred. आता हे कॅल्क्युलेशन सोपे असतात करायचे. रिमेनिंग राहिले सिक्स हंड्रेड. परत एट हंड्रेड ने सिक्स हंड्रेड ला डिवाइड होत नाही, येथे घेतला झिरो, सॉरी इथे झिरो एकदाच घेत असतात, पुन्हा झिरो घेण्याची गरज नाही पडत, घ्यायचा नसतो, झिरो खाली घ्यायचा रिमेनिंग मध्ये. इथे झिरो ठेवला. Eight seven jar five thousand six hundred, remaining राहिले फोर हंड्रेड. परत फोर हंड्रेड बरोबर झिरो घेतला, eight hundred five jar four thousand, इथे झिरो उरला, आन्सर आलं zero point zero one eight seven five. This is our final answer. अरे बाळांनो, डिव्हिजन सोपं व्हावं म्हणून याला म्हणायचं फोर, याला एट आहे तसंच लिहावं लागेल कारण तो होल नंबर मध्ये, डेसिमल मध्ये नाही. आपण काय केलं, डेसिमल मधला नंबर होल नंबर मध्ये लिहिला, पूर्ण संख्येत रूपांतरित केला. फोर. आता एट ने फोर ला डिवाइड होतंय का? नाही. काय करायचं, फोर इथे ठेवला. आता इथे डेसिमल नंतर वन डिजिट आहे ना, इथे डेसिमल नंतर वन डिजिट आहे आणि येथे zero, one minus zero zero one, येथे झिरो येणार. एटी ने फोर ला डिवाइड करा, काय आला एटी? समजलं? येथे डेसिमल नंतर वन डिजिट, येथे डेसिमल नंतर झिरो डिजिट, दोघांची सबट्रॅक्शन वन डिजिट आणि वन डिजिट म्हणजे वन झिरो.
एटीने फोर ला डिवाइड करा, डिवाइड होत नाही. जोडीला झिरो घेतला, अँसर मध्ये डेसिमल ठेवला. एटीच्या टेबलमध्ये फोर्टी नाही, डिवाइड होत नाही, पुन्हा झिरो घेतला, अँसर मध्ये झिरो वाढवला. Eighty five are four hundred, answer मिळालं झिरो पॉईंट झिरो फाईव्ह. याला लिहायचं होल नंबर मध्ये दोघांनाही. यामध्ये डेसिमल नंतर वन डिजिट आहे, येथे झिरो डिजिट आहे. दोघांचे सबट्रॅक्शन करा. One minus zero one. हा वन म्हणजे काय असतो? वन झिरो असतो. एक झिरो तिथे घ्यायचा. हा झिरो घ्यायचा कुठे? जेथे नाहीये तिथे घ्यायचा. येथे घेतले बघा, इथे नव्हता. फाईव्ह हंड्रेड ने ट्वेंटी सेव्हन ला डिवाइड करा. ट्वेंटी सेव्हनच्या टेबलमध्ये फाईव्ह हंड्रेड आहे का? नाही. जोडीला घेतला झिरो, अँसर मध्ये ठेवला डेसिमल. परत नाहीये, भागात जात नाही. फाईव्ह हंड्रेड ने टू हंड्रेड सेव्हन्टीला पुन्हा झिरो घेतला, फाईव्ह हंड्रेड, हा झिरो इथे घ्यावा लागेल. Five hundred five are twenty five hundred, हे राहिले टू हंड्रेड. फाईव्ह हंड्रेडच्या टेबलमध्ये टू हंड्रेड नाही, we take zero. Five hundred four are two thousand, remaining zero, answer zero point zero five four. हे फायनल आन्सर मिळालं आपल्याला रात्री आठ वाजता.